जो समाजे सारू त्याग करमेलोच, चोवीस घंटा अहोरात्र वाया न करता आपण समाजे सारू फररोच आणि पुरी गोरसेना गोरसेना माही पुरे इमाने इतबारे स्वतःरो त्याग करन कोणत्याही प्रकारे स्वार्थ न साधता समाजे सारू झटरोच वसो विलास रामावत आणि उपस्थित सारी पदाधिकारी यांना सारीनं जय सेवालाल. साहेब जयंती निमित्त ती सारी सत्कार मूर्तीवर मग शुभेच्छा देतो, विद्यार्थ्यांनी शुभेच्छा देतो. आणि आता विषय घणेच बोले ना, विद्यार्थी मार्गदर्शन करावाले उजी विलास भैया भी करे, बाकी लोक एखादी करिए, पण मग एक ती प्रश्नच मांडीव, कारण प्रत्येकानं टाइम जास्त मिळेल, टाइम आपण ऑलरेडी घणं मिळत. आपण ग्यारह वाजे कार्यक्रम येतो, आज एक दोड वाजलो होतो आपण जे ती शॉर्ट इन टाइम आती मग महाराष्ट्र में आपण अलग अलग प्रकारे आता आपण देख रहा था की बंजारा समाज पच घणे मोठे मोठे अन्याय अत्याचार संकट आवच आणि संकटेर सामना करे सर्व आपण विविध संघटना माध्यम माहिती मोर्चे आंदोलन चालू करायचा. आज आपण जे विद्यार्थी सर्व आपण आता सत्कार रकाड मेलेचा सवार आता जे पालक बेठे व्हायचं येणार काही भविष्याचं हे भविष्य बारे में आपण विचार करण्याचं. आज तम जे सत्कार मूर्तीचे नोकरी लागे तम लागे आत्या अंगात कोई लागत कोणी यार गॅरंटी छे, कारण आपण आरक्षणच कोणी टक्यावं जे नाईक साहेब जयंती माध्यम माहिती आपण आज आता भेटेचा वो नाईक साहेब संविधानार माध्यम माहिती भटके मुक्त समाजाने आरक्षण दे मेलोच, हो आरक्षणच खतम होणार होतं दिगंबर घ्या. कारण आपण पुरे महाराष्ट्र में आंदोलन कर रहे था, आपण याडी बाप आपण शिकावच बचपने ती म्हणजे भुके प्यासे रेताणी खेती जमीन वाडी वेचताणी आपण शिकावच, आछे मार्क लाचा मिरटे मावाचा, पण वरी अंग आपण आवडा मोठो आपण म्हणजे संकट उभोरोच की आपण नोकरीच लागेनी, कारण આપણે पहिले बोगस घुसखोर जेना महाराष्ट्र में बोगस घुसखोरी आता मोठे प्रमाणात वाढरीच की भटके मुक्त समाजात तीन लाख बोगस प्रमाणपत्र बाकी बोगस घुसखोर काढ मेलेच वर सर्व आपण शेकडो आंदोलन केले पण आपण न्याय मिळतो कोणी. आणि आज आवडा मोठो मराठा समाज जरांगे पटलात पचास साठ आंदोलन कर नाको, दस दस वीस वीस तीस तीस चाळीस चाळीस पचास पचास लाख लोगों ताणे आंदोलन केलो. कसं सारू केलो की वो संविधानेर माध्यम माहिती आपण आरक्षण म्हणेन चाय करण केलो, पण तो भी वो समाजेनं आरक्षण मळरो कोणी. पण नाईक साहेबेर आशीर्वाद येते जेने आपण जयंतीर माध्यम माहिती कार्यक्रम ले रेचा वो नाईक साहेब आपण आरक्षण दे मेलोच, उच आरक्षण आपण बचा सकरे कोणी. मग कवडी मोठी शोकांतिकाच આપણે ना पेलो जो आरक्षण मिळतो तो वो वंजारा आणि बंजारा एक के ताणी आलो आरक्षण वंजारा लेवो. आज આપણે ती जादा अधिकारी वनेर वेगे આપણે अधिकारी आधे बी छे, शिक्षक छे, class one class two class three कोई छे रेच कोणी આપણે सारी वो खोसन लेगे.
आणि आब जे रमेलो बोगस घुसखोर घुस घुसन तीन लाख प्रमाणपत्र बोगस निकळ म्हणजे तीन लाख बोगस सर्टिफिकेट उरलेले म्हणजे तीन लाख नोकरी चलेगी. कारण वो बोगस प्रमाणपत्र काढे सारू एक लाख एक लाख देईन पाच लाख दस लाख वीस लाख पच्चीस लाख प्रमाणपत्र काढेन त्याचं तर नोकरी लागेल पच्चीस लाख पचास लाख रुपये होतं. गोरमाटी यात्रा पिसा देवाळचं काही पण गोरमाटी नोकरी बी काही पण आपले बाल बच्चाने शिका धाणीन આપણે काही मळरोज काही पण नाईक साहेब संविधानेर माध्यम माहिती आपण आरक्षण दिनो वो आरक्षण बचायर काम आपण करेन आहे की गबायर कार्यक्रम आपण करेन आहे. म्हणजे आपण जर बचायर कार्यक्रम काम न किदे तो आयवाळी भविष्य जाई जे पिढीच हाई बर्बाद वेळ राहळ कोणी कारण सारी बर्बाद होईल. अब आपण नोकरी मिळाळ कोणी.